नमस्कार मंडळी, मी वैशाली कल्याण कदम. जय सद्गुरू यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे नागपंचमी विशेष फेराचे गाणे. चल ग सये वारुळाला वारुळाला, चल ग सये वारुळाला वारुळाला, नागोबाला पूजायला पूजायला, नागोबाला पूजायला पूजायला. नागोबाचे अंथरुण निजले वर नारायण, नागोबाचे अंथरुण निजले वर नारायण. माती फणा उभारून धरती धरी सावरून, माती फणा उभारून धरती धरी सावरून. दूध लाह्या वाहू त्याला वाहू त्याला, दूध लाह्या वाहू त्याला वाहू त्याला. चल ग सये वारुळाला वारुळाला, चल ग सये वारुळाला वारुळाला, नागोबाला पूजायला पूजायला. बारा घरच्या बारा जणी कुवारिनी सुवासिनी, बारा घरच्या बारा जणी कुवारिनी सुवासिनी. नागोबाची पूजुफणी पूजुफणी, नागोबाची पूजुफणी पूजुफणी. कुंकवाचा मागुधनी मागुधनी, राजपद मागु त्याला मागु त्याला. चल ग सये वारुळाला वारुळाला, नागोबाला पूजायला पूजायला. बालपण वाहू त्याला वाहू त्याला, नागिनीचा रंग घेऊ रंग घेऊ, नागोबाला फूल वाहू फूल वाहू. लाल मणी माथी लावू माथी लावू, औक्ष मागू कुंकवाला कुंकवाला, औक्ष मागू कुंकवाला कुंकवाला. चल ग सये वारुळाला वारुळाला, चल ग सये वारुळाला वारुळाला, नागोबाला पूजायला पूजायला, नागोबाला पूजायला पूजायला. धन्यवाद. जय सद्गुरू. मी म्हणलेला गीत तुम्हाला आवडला असेल तर आपल्या जय सद्गुरू यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय सद्गुरू.